हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि सायंकाळच्या 5 वाजता मी दुपारच्या जेवणाची, दुपारच्या स्वयंपाकाची भांडी घासत आहे. तर हाच टायमिंग झाला होता आज ताईंनो. तर जाणार आहे गावाला. गावाला जाण्याची तयारी चालू आहे. बाहेर जाणं येणं म्हणजे जसं की आपल्याला पार्लरमध्ये सुद्धा जायचं असतं, ॲब्रोज वगैरे इतर कामं असतात. ब्लाऊज पण मी शिवायला टाकलेलं होतं, ते घेऊन यायच्या होत्या. काही साड्या पिको फॉल वगैरे म्हणजे ते टाकायच्या होत्या. म्हणजे बरीच सारी तयारी किंवा घरातला किराणा वगैरे हे आण ते आण असं चालू होतं. तर फायनली आज मला ना म्हणजे 5, 5:30 म्हणा असं किचन आवरेपर्यंत ना अगदी दिवा लावण्याचा टाईम झालेला होता. भांडे घासले, किचन ओटासुद्धा चांगला असा घासून पुसून घेतला. आता संध्याकाळी स्वयंपाक केल्यानंतर एवढा क्लीन मला करायला वेळ नाही भेटणार. तर म्हटलं आता सगळं असा घासून वगैरे घेते आणि संध्याकाळी कसं मग स्प्रे वगैरे मारून पुसून घेतला किचन ओटा तरी होऊन जाईल. संध्याकाळी हे सुद्धा कामावरून घरी येणार होते आज लवकरच, तर त्यामुळे मी थोडासा संध्याकाळी स्वयंपाक पण बनवणार आहे. तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल काय बनवेल ते काय नाही. पण खूप ताईनं खरंच घाई गडबड, म्हणजे असं घाई गडबड पण नाही म्हणता येणार, पण जायचं म्हटलं की सगळी घरातली आवराआवर, जिथल्या तिथे सगळं असं ठेवा, झाडांना पाणी, हे ते सगळं आलंच ताईनं. तर असं फायनली किचन ओटा बघा घेते आवरून. आणि यानंतर ना मी सिंकचा जो खालचा पाईप आहे ना, माझा सिंकच ब्लॉक झालेला आहे, त्याच्यातून पाणी जात नव्हतं. मी एकदा मध्ये ट्राय केलं होते, त्यानंतर पुन्हा ब्लॉक झालं. ते सोडा वगैरे लिंबू ते 8 दिवस चांगलं म्हणजे असं पाणी जात होतं, पण त्यानंतर पुन्हा ब्लॉक झालं. मग त्या मी काय केलेलं आहे, जो काही सिंकचा आपला खालचा पाईप असतो ना तोच पूर्ण असा काढून स्वच्छ करून म्हणजे घेतला. त्यानंतर व्यवस्थित असं पाणी जायला लागलेलं होतं. तिथला पण सिंकचा खालचा जो काही भाग असतो ना कोपरा, तो खूप खराब दिसतो किंवा होतो, तर तो सुद्धा आवरून घेतला होता यानंतर. तर संध्याकाळी मी खूप उशिरा तुम्हाला भेटते, तर 8 वाजता. तर आता मी भाजी फोडणीला घालते ताईंनो. तर सकाळचीच भाजी होती आणि त्यालाच जरासं तडका वगैरे देऊन शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून मस्त अशी पुन्हा त्याचीच भाजी बनवावी. खूप सारी भाजी होती आणि परत दुसरी कोणती भाजी बनवली तर शिल्लक राहायला नको आणि शिल्लक राहिली तर ती वेस्ट वाया जाणार. त्यापेक्षा म्हटलं आहेच जी भाजी आहे सकाळची, तर त्याच भाजीमध्ये मी गरम पाणी करून टाकलं आणि एका पातेल्यामध्ये गरम तेल करून तिखट मिठाचे तडका म्हणजे गरम करून घेतलं आणि तो तडका आहे तो तयार भाजीमध्ये टाकलं. अशा पद्धतीने ही सकाळची भाजी मी वाढवून घेतली. तर ताई असंच करायचं, संध्याकाळी जर स्वयंपाकाचा आपल्याला जास्त कंटाळा आला आणि सकाळची भाजी जर शिल्लक असेल आणि अगदीच थोडी कमी पडत असेल तर थोडंसं गरम पाणी ओतून तडका द्यायचा आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे वरून टाकून द्यायचा, कोथिंबीर वगैरे असेल तर तेही टाकायची. तर छान अशी भाजी तयार होते. तर ती भाजी होती मोडालेली मटकी आणि बटाटा आणि त्याला तडका देऊन बघा भाजी एका बाजूला मी बारीक गॅसवर ठेवलेली आहे अर्धवट झाकण ठेवून. तर आता दुसऱ्या गॅसवर मी पापड तळून घेते, जरासं मसाला पापड करते. हे येणार आहेत घरी जेवायला, तर म्हटलं ही भाजी आणि त्यासोबत काहीतरी चटपटीत खायला पाहिजे म्हणून उडदाचे 2-4 असे पापड तळून घेतले आणि मसाला पापड म्हणजे बनवते. तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जे काय आहे ते सगळं असं कट करून घेतलं. त्याचबरोबर चाट मसाला वगैरे यामध्ये टाकायचा आणि कोथिंबीर, त्याचबरोबर आपलं जिरा पावडर आणि मिरची पावडर वगैरे टाकायचं आणि मस्त असं मसाला पापड मी इथं बनवून घेतला. म्हणजे कसं थाळीमध्ये आता भात वगैरे मी संध्याकाळी काही लावलेला नव्हता, चपाती बनवली आणि ही भाजी, त्याचबरोबर हे मसाला मसाला पापड आणि जेवणासोबत कैरी काकडी असं एक होतं. तर भात वगैरे मग म्हणून मी काही बनवलेलं नव्हतं. आणि ठेचा होता, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला, तर तो ठेचा असं मग संध्याकाळचं जेवण होतं. तर हे सगळं आवरते, हे म्हणजे आवरलं, चपात्या वगैरे भरपूर खूप साऱ्या चपात्या मी बनवल्या, कारण की म्हटलं उद्या सकाळी लवकर जाणार आहे, तर रात्री थोड्याशा एक्स्ट्रा अशा चपात्या मी बनवून ठेवलेल्या होत्या आणि म्हणजे ते जाताना म्हटलं घेऊन जाव्यात म्हणून खूप साऱ्या चपात्या बनवल्या. भांडे वगैरे घासते तोपर्यंत म्हणजे हे सगळं आवरेपर्यंत लगेच ताईनो टायमिंग होतं. एकतर स्वयंपाकाला सुरुवात करताना मी 8 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आणि लगेच मग 10 वाजल्या आणि 10 वाजता हे आलेले होते घरी. आणि त्यात जे काही मी काल ब्लाऊज शिवायला टाकलेले होते कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं, आणि मला अर्जंटली आज सकाळी म्हणजे गावाला निघते बॅग भरून वगैरे, तर त्यांना म्हटलं एक साडी आणि एखादा ब्लाऊज तरी मला अर्जंटली द्या, म्हणजे बाकीचे राहू द्या ब्लाऊज. आणि तर ते त्यांना मग ते संध्याकाळी 10 वाजता येणार होते, तर मग हे घेऊन आले होते येताना. तर इकडे बघा सगळं म्हणजे आवरलं आणि आता काय करत आहे तर जरासं कुरडया आणि उडदाचे पापड जे आहेत तर ते म्हटलं चला सासूबाईंना घेऊन जावं जाताना. आईंनी काही कुरडया वगैरे काय केलेल्या नसतील, उडदाचे पापड तर नाहीच करत, पण कुरडया पण म्हटलं ह्या वर्षी त्यांनी नसतील केले, त्यांचे गुडघे पाय वगैरे दुखत होते तर त्यामुळे. तर आता इकडे बघा वरून जे पटमळ्यावर डबे ठेवलेले होते ना ते सगळे असे काढून घेतले खाली. आणि जो मी तुम्हाला बॉक्स दाखवला होता आंब्याचा, मी असे आंब्याचे बॉक्स असतील किंवा इतर कशाचे बॉक्स असतील ना तर मी ठेवते, टाकून नाही देत. आणि मग असे उपयोगाला येतात बघा, पापड, कुरडया वगैरे गावाला न्यायचं असेल नाही किंवा कोणाला द्यायचं असेल तर ते बॉक्स पटकन म्हणजे पटकन देता येतो. असं अचानक मग ह्याला माग त्याला माग किंवा इकडे शोध तिकडे शोध असं करावं लागतं. त्यापेक्षा आपल्या घरात असलं की ते पटकन घेता येतं. तर तोच बॉक्स एका म्हणजे काय केलं, एका कॅरी बॅगमध्ये सगळे असे कुरडया आणि उडदाचे पापड व्यवस्थित असे भरलं आणि अगदीच थोडं थोडं भरले. आता ते एकटे दोघंजण गावाला, मग मग किती लागणार आहे सणासुदीला, फक्त कुरडे वगैरे ते तळलं जातं. आणि आपल्या इकडं कसं सारखं आठवड्यातून 2 आठवड्यातून किंवा दिवस रोज म्हटलं तर ते कुरड्या पापड चालू असतं. मुलं असतात खाणारी, त्यामुळे आपण तळत असतो किंवा कामाला वगैरे जाणारे असतात, डबे वगैरे असतात, तर त्यामुळे ते तळत असतो. तर ते इकडे बघा ह्या बॉक्समध्ये सगळं असं पॅकिंग करून ठेवलं. हे रात्रीच मी थोडीफार तयारी केलेली होती. तर बसलेलं आहे बघा व्यवस्थित असं आणि त्याच्यात बसेल इतकंच असं भरलेलं आहे. म्हटलं वरचेवर जसं लागेल तसं न्यावं, म्हणजे नेता येईल. तर इकडे बघा भांडे घासायला घेतले तोपर्यंत हे आलेले. समीक्षा कशी लोळते बघितलं का? आणि टायमिंग बघितलं 10:15 वाजले होते. तर पाहताय तुम्ही. तर इकडे बघा बाहेर हे आणि सात्विकचे पप्पा, म्हणजे हे कामावरून घरी आले की त्यांना म्हटलं अहो पहिलं ब्लाऊज आणायला जावा, त्यांचा फोन आला होता ब्लाऊज येताना घेऊन या. मग त्यांना बाहेरच्या बाहेरच पाठवलेलं होतं. तर येताना साडी आणि एक ब्लाऊज एवढं फक्त मिळालेलं होतं ताईनं मला. म्हटलं कसं जरासं नवीन साडी, आता गावाला जायचं म्हटलं की एखादी तरी नवीन साडी असावी, प्रत्येक वेळेस तेच त्या साड्या, मग गावाकडे गेलं तर सगळ्यांना मग तीच दिसते साडी, म्हणून म्हटलं एखादी नवीन असावी. तर होती घरामध्ये घेतलेली साडी, तर टाकली होती पिकअप हॉलला आणि एक ब्लाऊज त्यासोबत. तर आलं आहे बघा हे साडी आणि ब्लाऊज. तर ब्लाऊज थोडासा सेल झालेला आहे, पण असो आता त्यानंतर मग जेव्हा मी रिटर्न येईल त्यानंतर मग मी त्यांना दाखवेल. तर आता राहिलेली सगळी भांडे किचन ओटा आवरून घेते. जेवण ताईंनो बाकी आहे. जेवण आम्ही रात्री 10:30-11च्या दरम्यान केलेलं होतं. हे सगळं चाललं आहे, भरायचं, आणायचं, ठेवायचं, हेच सगळं आतापर्यंत चालू आहे. किंवा स्वच्छता करणे हेच सगळं चालू आहे. आणि जेवणाला आम्हाला अक्षरशः 11च वाजलेल्या होत्या. सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी जेवण केलं. मुलांचं काय नाही ताईंनो, भूक लागेल तसं ते जेवत असतात. दोनदा तीनदा म्हटलं तरी त्यांचं जेवण होत असतं, चालूच असतं. दिवस मावळ्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कितीतरी वेळा त्यांचं खाऊन पिऊन होत असेल. कारण की उन्हाळ्यामुळं काय होतं, एकतर एका वेळेस जर जेवायला बसलं तर ते पोटभर खाल्लं जात नाही आणि परत पाणी पिऊन पाणी पिऊन पोट म्हणजे फुगतं आणि परत थोड्या वेळाने नंतर भूक लागते. तर झालेलं आहे बघा किचन ओटा सगळं आवरून, सिंक वगैरे व्यवस्थित पुसून घासून पुसून घेतलं. जे काय घासणे आहेत त्या पण स्वच्छ धुतल्या. आणि इकडे बघा घड्याळामध्ये 11:30 वाजलेले आहे. समीक्षा तिच्या पप्पांच्या मांडीवर झोपलेली आहे आणि बॅग आणि कपडे फक्त ढीग लावलेला आहे, बॅगावरून काढून ठेवलेले आहेत खाली.
तर ताईंनो टायमिंग सांगते, आता 11:30 वाजलेले आहेत. राहिलेली आहे बॅग भरायची. हे बघा पाठीमागे सगळं साहित्य काढून ठेवलं आहे, फक्त भरायचं राहिलेलं आहे. आणि चला मग आता बॅग भरून घेते. टायमिंग दाखवते ताईंनो तुम्हाला. हे बघा इकडे 11:30 वाजलेले आहेत आणि ते समीक्षा पप्पा बसलेले आहेत.
समीक्षाला झोपवतात आहे. दादा झोपलाय, त्याची झोप लागली आहे. तर इकडे आंबे पण ठेवले जरासं काढून, जे दिलेले होते ह्यांच्या मित्रांनी ते ते आंबे ठेवलेत. बघा इकडे कपडे पण मुलांनी काढून ठेवलेत, जे का आता फक्त भरायची बॅगमध्ये राहिलेत ह्यांचे वगैरे कपडे राहिलेत भरायचे, माझ्या साड्या वगैरे, तर ते मी भरून घेते. आणि सकाळी मग आम्ही निघतोय गावाला ताईंना. तर चला मग, शुभरात्री सर्वांना. शुभरात्री समीक्षा, गुड नाईट.
कुठं जायचं म्हटलं ना तर बॅग भरावी तर लागतेच आपल्याला. आणि बॅग भरायची म्हटलं की हे राहायला नको ते राहायला नको असं आपण म्हणत असतो. एक्स्ट्राचं काहीतरी घ्या, उगाच तिथे गेल्यानंतर काही लागायला म्हणजे लागलंच तर आपल्या हाताशी असावं किंवा बॅगमध्ये असावं म्हणून आपण एक्स्ट्राचे कपडे नेतो. पण असं होतं की बऱ्याच वेळा नेलेले कपडे एखाद्या वेळेस घातले पण जात नाही आहेत, जसे आहेत तसे माघारी आणले जातात. म्हणून मी काय म्हटलं, दोघाचे दोन दोन ड्रेस रेग्युलर घरी घालायला आणि एखादा नवीन ड्रेस, असं 3 ड्रेस घ्या असं प्रत्येकाला म्हणले सांगितलं. म्हणजे चौघाचे आमच्या 3-3 ड्रेस झाले असं त्या हिशोबाने कपडे आम्ही काढलेले होते. मग वरती टॉवेल वगैरे तर असं. तर अशा पद्धतीने मी बॅग भरलेली होती. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण बॅग भरतो आणि काहीतरी नेमकं काहीतरी विसरलेलं जातं. तर माझं तर प्रत्येक वेळेस होतं, म्हणजे प्रत्येक वेळेस नाही पण कदाचित एखाद्या वेळेस तरी असं होतं की काहीतरी राहतं. मग इकडून तरी तिकडं जाताना गावी किंवा गावावरून इकडे येताना तर काहीतरी विसरलेलं असतं. तर आतासुद्धा तसं झालेलं, काहीतरी विसरतंच. तर ताईनंच माझ्या टिकल्याचे डब्बेच विसरली. पण अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, ते आपल्याला बाहेरसुद्धा घेता येतात. तर असो, इथे बघा मी रात्री 11:30 वाजता बॅग भरायला घेतलेली, ती रात्री 12 वाजेपर्यंत बॅग भरत होते. मग त्यानंतर म्हणजे काय सकाळी मी आता स्वयंपाक पाणी आता चपात्या वगैरे बनवून घेतलेल्या, पण जे काय आता उद्याच्याला पण थोडंफार म्हटलं काहीतरी प्लॅनिंग आहे म्हटलं बनवावं हे ते, आणि आज काय बनवणं काय झालंच नाही आहे. आणि त्याचबरोबर असतात ना पाण्याची बॉटल एक्स्ट्रावरती काहीतरी आपलं साहित्य ठेवायला, पण ते एक बॅग आली. तर अशा सगळ्या बॅगा म्हणजे मग फायनली एक्स्ट्राचे कपडे वगैरे सगळं असं भरत होते. तर ताईंनो तुम्ही म्हणसाल आमची उन्हाळी सुट्टी संपली ताईंनो, आम्ही रिटर्न माघारी येतोय आणि आता तुम्ही चाललात गावाला. तर हो ताईंनो, आमच्या असंच असतं बघा, मुलांचे रिझल्ट वगैरे झालं, मुलांचे बड्डे वगैरे झाले की एक फेरफटका असतो गावाला. तर जायचं आणि किती दिवस म्हणजे राहावं असं वाटतं तेवढ्या दिवस राहायचं आणि परत यायचं. आमची अशीच उन्हाळी सुट्टी असते ताईंनो, सगळे असे गावावरून माघार येतात आणि आम्ही निघतो गावाला. आणि तुमच्या पण कमेंट होत्या ना ताईंनो की ताई गावाला जात नाही आहे का तुम्ही? तर हो ताईंनो, मी जाते गावाला उन्हाळ्या सुट्टीमध्ये. असं पण उन्हाळ्या सुट्टी असं महिनाभर एक 15 दिवस असं कधीच जात नाही राहायला. तर आता सकाळी दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता सगळेजण उठलेले आहेत. रात्री झोपलं 12 वाजता, पण सकाळी मात्र सगळेजण 5 वाजता उठलेले आहेत. गावाला जायचं किंवा कुठे जायचं म्हटलं ना आपल्याला 4 ते 5 तासांची झोपसुद्धा पुरेशी असते, नाहीतर एरवी 8-9 तास झोपलं तरी झोप होत नाही. तर असं आता सगळेजण उठून आंघोळ करून सगळे तयार होत आहेत. इकडे समीक्षासुद्धा तयार होतीये. तिच्या हातातलं जे काय ब्रासलेट, गळ्यातलं जे काय आहे ते तिच्या आजीने घेतलेलं आहे, ते ती घालतीये. आणि ड्रेस मात्र तिने साधाच घातलेला आहे. म्हटली मम्मी प्रवासामध्ये साधा ड्रेस राहू दे.
तर इकडे तिने तिचं आवरलं, तिलाच फक्त मी दाखवलेलं आहे आता. तर यानंतर हे निघालेले आहेत बघा सकाळी 6 वाजता, 5 वाजता उठून 1 तासामध्ये आवरलं आणि 6 वाजता हे निघालेले आहेत. तर ह्या गाडीमध्ये आमची सगळी फॅमिली जे काही बाकीचे आहे ते सगळे निघाले, मुलं वगैरे यांच्यासोबत मी दिले पाठवून पुढे आणि आम्ही पाठीमागून निघत आहोत. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया अशाच एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.